नमस्कार मित्रांनो, मी Dipu Munde तुमचं सर्व स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो माळशिरसच्या मैदानामध्ये, हिंदकेसरी मैदान, हा मानाचं मैदान. या मैदानामध्ये कोणकोणते नंदी आलेत ते तुम्हाला दाखवतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुला आता आज कोणकोणते नंदी आणल्यात?
नमस्कार. आज गुज्जर आणले आणि हरणे.
नाही आणले का? कसं काय गुजरातचं नियोजन?
गुज्जरचं नियोजन आंबेठांचा हरणे म्हणून आहे, चांगला प्रसिद्ध आहे.
हां
भरपूर JCB Thar यांचा तो मानकरी आहे.
हां.
त्याच्या जोडीला आज गुज्जर आहे.
कोणत्या गटामध्ये गुजराती गाडी आहे?
गुज्जरची आता त्यांनाच गाडी नोंदवायला सांगितली ती. आता आपण वेलेनुसार येऊन राहिलो आहे. आता जसं ते सांगतील त्या गटात गाडी काढू.
हां. आणि आपला हिंदकेसरी हरण्या याचं कसं काय नियोजन आहे?
हरण्याचं नियोजन आहे निंबाळकर सरांचा सर्जा, त्याचे मालक आता पवार म्हणून आहेत, त्यांच्या नियोजनात आहे.
हां. दादा, ही गाडी कधी पळाली होती का सरच्यासोबत?
कोणती?
हरण्या आणि सर्जाची?
नाही, कधी एकदा पळालेली होती.
हां
तसं सरांजवळ असताना दोन्ही बैलांच्या नंदीच्या जोडीला पळालेला आहे.
हां
आदातमध्ये सुंदर असताना त्याला पलवाला दिलेला होता आणि सर्जाला पण दिलेली होती.
हां.
पण फायनल कुठेतरी पावसामुळे कॅन्सल झाली होती आणि सर्वांना गुलालाची मानकरी बनवले.
किती गटामध्ये गाडी हरण्याची?
आता हरण्याची समजाची एक चौथ्यात पण चिठ्ठी आहे, बघू शक्यतो चारमध्येच पलवाचा विचारात आहे.
हां हां का? आता किती वाजता आले तुम्ही?
मी येऊन मुक्कामी पुसेगावला थांबलो होतो, कारण तिथं शेण आपला नेहमीप्रमाणे मित्राचा गोठा आहे, त्याच्यावर थांबलो होतो.
हां हां
भले एक 30-40 किलोमीटर लांब, पण पावसाचा कुठं शीन ये नको म्हणून, आडअडचण नको म्हणून मी पुसेगावात थांबलो.
हां. दादा, तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
संघर्ष गायकवाड.
आज आपण घेऊन आले 2211 पिस्टन आणि तिकडे सोन्या. कसं काय पिस्टनचं नियोजन आजचा?
वादळवर पळणार आहे.
मानगरचं वादन.
हो.
याच्या अगोदर पण गाडी पळते, चांगली गाडी पळते, काय सांगाल?
हो, चांगली गाडी पळते.
आजच्या मैदानाविषयी काय सांगाल तुम्ही?
काही नाही, जुनं जुनं मैदान आहे पारंपरिक, अतिशय चांगलं होतं.
कोणत्या गटामध्ये पळणार आहे गाडी?
पहिलेच गट.
पहिल्या गटामध्ये पळणार आहे. आणि तास क्रमांक मधूनच आहे का?
मधूनच आहे गाडी. हो.
आज पिस्टन करून काय अपेक्षा आहेत, काय सांगाल?
काही नाही, नशिबात जे लिहिले ते भेटेल.
हां का? दादा, तुम्हाला बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद दादा.
मित्रांनो, समोर बघू शकतो मी हिंद केसरी लखन हा देखील माळशिरसच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा.
नमस्कार.
दादा, काय ना तुमचं?
भागवत मोरे, बामणी.
कुठून आल्या?
तुळजापूर.
तुळजापूर. कोणकोणते नंदी आणलेत आपण आज?
बादशाह आणि पिस्टन.
पिस्टन. कसं काय नियोजन आजच्या मैदानाचं?
चांगलं नियोजन आहे. 91 गटमध्ये पळणारा बादशाह आपला.
हां. बादशाहसोबत कोणता पहिला केलं काय सांगाल?
बादशाहबरोबर आपल्या एकलाच पायरा आहे, बीडचा पायरा आहे.
हां का? आणि पिस्टनला?
पिस्टनला बी तिकडलाच पायरा आपल्या एकला.
हां का? दादा, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय ना तुमचं?
आमचं रितेश वाघमारे.
कुठून आल्या?
बावधन.
आज बावजनचं लक्ष देखील मैदानामध्ये आला.
हो.
कसं काय आजचं नियोजन लक्षाचा?
आज मालक शेटनेच केले. प्रदुल शेट, हो, प्रदुल शेटने केले.
शेटनीच केले का? कोणत्या गटामध्ये पळणार आहे काय?
नाही, गट क्रमांक पण नाही अजून फिक्स नाही.
हां. कधी आले मग?
आत्ताच पोहोचलो जस्ट.
हां का?
हो.
दादा, आजच्या मैदानाविषयी काय सांगशील?
काय नाही, अपेक्षा तर आहे, फायनल राहिले तरी बरंच.
ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय ना तुमचं?
विनायक जाधव.
कुठून आले?
आम्ही धाराशिव.
आपल्या नंदीचं काय नाव आहे?
जादू.
आज कोणासोबत पण जादू?
जादू तिकालाच आहे, तुळजापूरचाच बैल आहे.
हां, कोणत्या गटामध्ये काय?
पहिल्या गटात आहे.
पहिल्या गटात आहे का?
हां, तास नंबर 6.
तास नंबर 6मध्ये आहे का? कोणकोणते नंदी आणले? हा, एकच आणलं आहे का?
हा, एकच आणला आहे, बाकीचे यायला लागले इथं माळशिरसमध्ये आहेत.
शुभेच्छा तुम्हाला.
Okay, thank you.
दादा.
नमस्कार.
दादा, काय ना तुमचं?
अमोल काजळे.
कुठून आले?
मावळ.
आज कोणता नंदी आणले आपण?
गजापूर.
कसं काय राजाचं आजचं नियोजन?
हे संभाजीनगरचा बैल.
संभाजीनगरचं आहे का? कोणत्या गटामध्ये गाडी पळणार काय?
गटात 26.
26 गटामध्ये. ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, समोरच बघतो मी विठ्ठल नाना यांचा तेजा आणि इकडे बुंगाडोन देखील आलेला आहे. मित्रांनो, समोर बघतो मी मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा बुंगा हा देखील मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
नमस्कार.
काय ना तुमचं?
गणेश गोटकुले.
कुठून आले?
शिरगाव मावळ.
नंदीचं काय नाव आपल्या?
राणा.
आज कोणासोबत आहे राहतं नियोजन कसं काय?
निंबूतकरांचा पैलवान.
हां का? कसं काय नियोजन झाला?
नियोजन हे आमचे मित्र वरवेमधले नाही का बैल आपला त्यांच्या होता, त्यांनी नियोजन लावून दिलेले आहे.
कोणत्या गटामध्ये गाडी पडणार आहे?
38व्या गटामध्ये 9व्या तासाला.
हां का? आजच्या मैदानाविषयी काय सांगाल?
आजचं मैदान हे पारंपरिक मैदानच आहे आणि इथं सगळे स्टॉपचे नंदी आलेले आहे आणि हे मैदान म्हणजे नाही का हिंद केसरीच मैदान आहे.
ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा आता.
धन्यवाद.
दादा.
नमस्कार.
दादा, काय नाव तुमचं?
इक्बाल शेख.
आज कोणते नंदी घेऊन आला तुम्ही?
आज हे आणलाय साम्राज्य आणि हिरा.
हिरा.
आणि हा घरची गाडी पाहणार आहे.
कोणासोबत कसे काय पळणार आहेत? हां.
हा राणा आहे, आपल्या शेजार मित्राचा राणा आहे.
हां का? मग आज घरचीच गाडी पळवणार आहे का?
हा, ती घरचीच गाडी आहे पाहणार आहे आपली. आणि ह्याला पायऱ्या आहेत.
का आजच्या मैदानाविषयी काय सांगाल?
काय नाही, मैदान एक नंबर आहे, फाट्या चांगले आहेत, सगळे चांगले आहे.
हां, तुम्ही कधी आल्या?
रात्री निघलो होतो.
रात्री निघलो होते का?
हां, धन्यवाद.
ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, समोर बघतो मी दशम हिंद केसरी महाराष्ट्राचा लाडका बकासूर हा देखील मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
नमस्कार.
दा, काय ना तुमचं?
आशुतोष शिंगाडे.
आज कोणते कोणते नंदी आणल्यात?
शिवा आणि मान्या.
शिवा आणि मन्या.
आणि पलीकडं मदिने आणि सर्जा.
कसं काय नियोजन आहे यांचं? शिवाचं कसं काय नियोजन आहे?
शिवा आणि मान्या घरचीच गाडी.
घरची गाडी बोलवणार आहेत.
हो.
किती गटामध्ये गाडी पळणार आहे?
36मध्ये.
तास क्रमांक 7मध्ये का?
7. हां.
ठीक आहे, ठीक आहे, आता बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
दादा, नाव काय तुमचं?
यशान बुले.
कुठून आल्या?
कोरेगाव तालुक्यात रानबुलवाडी.
आपल्या नंदीचं काय नाव आहे?
भीमा.
आज भीमाचा कोणासोबत पेरा आहे?
भीमा संभाजीनगरचा.
संभाजीनगरचा आहे का?
हा.
किती गटामध्ये गाडी पळणार आहे?
80.
80मध्ये.
हा.
तास क्रमांक 4मध्ये का?
तास क्रमांक 4. हा.
ठीक आहे, आता शुभेच्छा.
तर फौजीचं कसं काय नियोजन आहे आजचा?
फौजीचा मुळशीचा बैल.
मुळशीचं बैल आहे का?
गोळ्यावर नियोजन केलं.
गोलीडावर नियोजन केलं. किती गटामध्ये गाडी आहे याची?
याची 23.
23मध्ये आहे का?
हा.
ठीक आहे, शुभेच्छा.
धन्यवाद.
का दादा?
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव राहुल शरद पुरकर.
कुठून आले?
नाशिकवरून.
कधी आले?
आता काल निघालो होतो, रात्री आलेलो आहे 8 वाजता.
हां का? आपले काय नंदीचं नाव काय?
हा नाशिकचा विराट आहे.
विराट आहे का?
हो.
कसं काय विराटचं नियोजन केलं या मैदानामध्ये?
विराटचं नियोजन म्हणजे आमचे जोडीदार आहे सचिन भाऊ कोलेकर, यांनीच केलेलं आहे.
हां का? याच्या अगोदर कधी पळाले का आपल्याकडे?
याच्या अगोदर तिकडं पेडगावला त्यांनी 2 नंबर केलेला आहे.
2 नंबर केला आहे का?
होय.
आजचा हिंदकेसरी मैदान, काय अपेक्षा आहे?
अपेक्षा तर इतकीच अपेक्षा आहे का त्यांनी आम्हाला गुलालात ठेवावं.
हां का? मैदानाविषयी काय सांगाल?
मैदानाविषयी तर आता रात्री आलेले, आज तर आम्ही काय पट्टी वगैरे काही गेलो नाही.
हां.
तर चांगलंच होईल असं आम्हाला आशा आहे.
ठीक आहे दादा, शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा.
बोला ना.
तुमचं काय नाव आहे?
आदित्य चव्हाण.
कुठून आले?
खडकवासला.
आज कोणता नंदी घेऊन आले?
बुलेट आहे.
बुलेट का? बुलेटचं कसं काय नियोजन आहे?
बुलेटचं आता आहे नियोजन मल्हार वगैरे सासवडचं.
हां का? किती गटामध्ये गाडी पळणार आहे?
16 गटात.
16 गटामध्ये. काय सांगाल मैदानाविषयी आजच्या?
काय नाही, मैदान चांगलं आहे, फाटे वगैरे एक नंबर आहे. पावसाचं पण वातावरण नाही, त्यामुळे मैदान एक नंबर.
ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा, काय नाव तुमचं?
मधुकर संपत विषय.
कुठून आले?
नाशिकवरून, नाशिक शिंदे.
कधी आले नाशिकवरनं?
नाशिकवरून 4-5 दिवस झाले.
4-5 दिवस झाले का? इकडेच आहे का वस्तीला?
हो, इकडेच वस्ती.
आपल्या काय नंदीचं नाव काय आहे?
रायफल.
आज कोणासोबत पळणार रायफल?
99.
हां का? कोणत्या गटामध्ये?
99 गटात.
99 गटामध्ये का? पहिरा कोण आहे?
पायरा माहीत नाही.
माहीत नाही का? ठीक आहे, चला. काय नंदीचं नाव काय आहे?
हा, पुष्पा.
कुठला?
लोणी प्रवरा.
हां का? आज कोणासोबत पळणार आहे?
अजून पायरा नाही सांगता येणार.
हां का? कोणत्या गटामध्ये?
तिसरे.
ठीक आहे, शुभेच्छा.